नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या स्वयंपाकघरात अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कोल्हापुरी पद्धतीने केलेला अंडा मसाला बनवतोय. अगदी साधी सिंपल पण परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. बऱ्याच जणांना अंडा करी, अंडा मसाला खायला आवडतो, पण जर तुम्ही आमच्या कोल्हापूरच्या पद्धतीने ही रेसिपी करून बघाल ना तर मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी इतकी आवडेल की तुम्ही जेव्हा जेव्हा अंडा करी बनवाल तेव्हा तेव्हा तुम्ही अशाच पद्धतीने बनवाल याची मला 100% खात्री आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सुरुवातीला आता आपण अंडी उकडवून घेणार आहोत. त्यासाठी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये साधारणपणे 2 ते 3 ग्लास पाणी घातलं. ह्यामध्ये आता आपण 6 अंडी जी आहेत ती पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. ह्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकूयात आणि मध्यम गॅसच्या आचेवरती ही अंडी आता आपण उकळवून घेणार आहोत. तोपर्यंत आता आपण एक मसाल्याचं वाटण करूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये मी 2 मोठे चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरे, 3 ते 4 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी, 1 तुकडा मी दालचिनीचा घातलाय. आता आपण हा मसाला हलकासा भाजून घेणार आहोत. हा मसाला भाजला गेला की एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये मी 1 छोटा चमचा तेल घातलं. त्यामुळे आता आपण पाव कप सुक्या खोबऱ्याचे बारीक काप घेतले होते, हे पण आता आपण तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायचे. आता हे तांबूस झाले तर हे पण ताटामध्ये तेल नितळून काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये आता आपण एक मोठ्या साईजचा कांदा उभ्या आकारामध्ये चिरून घेतला होता, हा पण आता आपण थोडासा सोनेरी होईपर्यंत परतवून घेणार आहोत.
तर आता कांदा चांगला भाजला गेलाय, तर ह्यामध्ये आपण 8 ते 9 मी लसूण पाकळ्या घालते. त्यानंतर आपण आल्याचे काप घालतोय. आता लसूण आणि आल्याचं जे काही प्रमाण आहे तर ते मी 6 अंड्यासाठी घेते. जर तुम्हाला जास्त प्रमाणात ही अंडा करी बनवायची असेल तुम्ही थोडंसं प्रमाणात वाढवू पण शकता. तर पुन्हा आपण हे 2 मिनिटं बघा सगळं चांगलंसं परतवून घेऊयात. तर आता आलं लसूण पण बघा चांगलं असं भाजलं गेलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण टोमॅटो घालतोय. तर इथं बघा मी एक मोठा साईजचा टोमॅटो घेतला होता. टोमॅटो मोठा होता त्यामुळे मी एकच वापरते. जर तुमचे मीडियम साईजचे टोमॅटो असतील तर तुम्ही 2 पण टोमॅटो वापरू शकता. तर हा टोमॅटो पण आपण चांगला असा भाजून घेणार आहोत. तर टोमॅटो पण बघा चांगला मऊ पडलेला आहे. तर गॅस आपण जो आहे तो बंद करून घेऊयात आणि हा देखील जो मसाला आहे ना तो आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊयात.
आता हा जो मसाला आपण काढून घेतलाय हा थोडा थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून हा बारीक असा वाटून घेणार आहोत. तर आता आपला मसाला थंड होईपर्यंत ही जी अंडी आपण मगाशी उकळवून घेतली होती तर ही पण छान अशी थंड झाली. मी ह्यातलं पाणी पण बदलवून घेतलंय. आता ही जी अंडी आहेत ते पण सोलून घेऊयात. कोल्हापुरी अंडा मसाला म्हणलं ना की आमच्याकडे सगळ्यांना खूप आवडतो आणि कोल्हापुरी भागात ती मजा खाण्याची वेगळीच आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की आमच्या पद्धतीनं ही अंडा मसाल्याची रेसिपी बनवून बघा. मला खात्री आहे तुम्हाला देखील हा कोल्हापुरी पद्धतीने केलेला अंड्याचा मसाला नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला एक लाईक देखील करा. तर इथं आपली बघा सगळी जे अंडे आहेत ते आपली सोलून तयार झालेली आहेत. आता आपण जो मसाला आहे तर तो पण बघा आपला छान असा थंड झालेला आहे. तर आता हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. तर मी मिक्सरचं भांडं घेतलंय आणि आता ह्यामध्ये ना आपण अशा पद्धतीनं हा सगळा बघा मसाला गार झालेला घालून घेतोय. इथे एक टीप सांगेन मी, जेव्हा कोणताही मसाला आपण मिक्सरमध्ये वाटत असतो ना आणि तो जर गरम केला असेल तर तो नेहमी गार करून घ्यायचा आणि मग मिक्सरमधून घालून वाटायचा. असं केल्यामुळे आपल्या मिक्सरच्या जी ब्लेडची धार असते ना ती टिकून राहते. आपण जे सगळं मगाशी भाजून घेतलं होतं ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. यामध्ये ना आता आपण कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर बघा मी न भाजता घालते, जेणेकरून कोथिंबीरचा जो काही कलर असतो तर तो आहे असा राहतो. त्यानंतर आता आपण झाकण लावून हे बारीक असं वाटून घेणार आहोत. जर आपल्याला गरज लागली तर आपण अगदी थोडंसं पाणी घालून हे मग बारीक वाटून घ्यायचं.
मसाला पण बघा अगदी बारीक असा वाटून तयार झालाय. तर आता आपण अंडाकरी बनवायला घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये मी 2 ते 3 मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर एक छोट्या साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. कांदा तर आपण हलका गुलाबी रंगावरती परतवून घेणार आहोत. कांदा बघा परतला गेला. ह्यामध्ये पाव चमचा हळदपूड, अर्धा चमचा मी लाल तिखट वापरलंय आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला वापरलाय. लाल तिखटमुळे छान तर्री सुटते आणि हा जो कांदा लसूण आहे तो कोल्हापुरी कांदा लसूण आहे. हा आपण तेलावरती 2 मिनिटं परतवून घ्यायचा, म्हणजे आपल्या अंडा मसाल्याला छान तर्री सुटते. आता हे परतलं गेलं की मगाशी वाटून घेतलेला जो मसाला होता तर तो पण मसाला संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. मसाले घालते वेळी गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे हे मसाले जळत नाहीत. आता 3 ते 4 मिनिटं पुन्हा हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. जरी आपण कांदा खोबरं भाजून घेतलं असलं तरी पुन्हा हे सगळं चांगलं असं भाजून घ्यायचं. आता बघा अगदी मस्तपैकी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तयार झाली आणि याला मध्यम गॅसच्या आचेवरती छान तेल पण सुटले. आता ह्यामध्ये मी पाव वाटी इतकं पाणी घातले. तर ग्रेव्हीमध्ये अशा पद्धतीने पाणी घातल्यामुळे ना आपल्या अंडा मसाला छान तर्री सुटते.
तर आता बघा ग्रेव्हीला अगदी मस्तपैकी असं ना तेल छान सुटलेलं आहे, तुम्ही जवळून पण बघू शकता, अगदी मस्त असं तेल सुटलंय. ग्रेव्ही आहे ना थोडीशी मला दाटसर वाटते, तर खूप दाटसर नको म्हणून मी अगदी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालते. तर तुम्हाला आपण जी ग्रेव्ही करतोय तुम्हाला कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवी ह्यावर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. पण खूप घट्ट असेल ना तर ती खाताना म्हणावी अशी मजा येत नाही, त्यामुळे मग मी थोडंसं पाणी घालून हे छान असे मिक्स करून अगदी बघा अशा पद्धतीची ही ग्रेव्ही जी आहे ती करून घेतली. आता याला एक मस्तपैकी छान अशी उकळी येऊ देऊयात. छान अशी आपल्या ग्रेव्हीला मस्तपैकी उकळी पण आलेली आहे. तर ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावापर्यंत किंवा कोणकोणत्या शहरापर्यंत पोहोचलेले आहेत. सगळं छान असं मिक्स झालं की आपण जी अंडी घेतली होती सोलून तर ती संपूर्ण अंडी आता आपण त्याच्यामध्ये घालून घेऊयात. तर आता ही संपूर्ण जी ग्रेव्ही आहे ती अंड्यावरती घालून घ्यायची, म्हणजे काय होतं आपण जिथं जिथं काप दिलेत ना अंड्यांना तिथून तो मसाला अगदी आतपर्यंत जातो आणि अगदी चव खूप छान येते. 2 मिनिटात आपण याला उकळी काढून घेऊयात. उकळी येईल ना तर अशी मस्तपैकी तर्री पण सुटते आणि अगदी छान अशी झणझणीत कोल्हापुरी स्टाईल आपली 10. तर इथं आपल्या अंड्यांना पण एक उकळी मस्त आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गॅस बंद करून घेऊयात आणि वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतली कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपली झणझणीत अशी कोल्हापुरी स्टाईल आपला अंडा मसाला तयार आहे. परफेक्ट लागते. तुम्ही ही अंडा मसाला चपाती, भाकरी किंवा जिरा राईस कशासोबत तुम्ही ही खाऊ शकता. तयार आहे आपली कोल्हापुरी पद्धतीने केलेली झणझणीत चमचमीत असा आपला अंडा मसाला. अगदी परफेक्ट अशी आपली ही अंडा मसाल्याची रेसिपी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्कीच ट्राय करून बघा आणि जर हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला देखील लाईक करा. चला तर मग भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.